मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
उभा फ्रेममध्ये बसेना.
हां बरं, असं नाही. मामांचा फोटो काढला आहे, मामांचा पेपर काढला आहे, मामांचा पेपर काढला आहे आणि त्या पेपरमध्ये पहिली बातमी रामाची आहे.
हं. हं, हं.
अयोध्येत श्री राम रामललांच्या मूर्तीची प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा.
बरोबर.
ठीक आहे मित्रांनो, सामानगडावर आलो आहे. सामानगडावर आमच्या गावचे गोविंदराव चव्हाण महाराज आहेत. आपण यांची मुलाखत घेतली होती मागच्या वेळेला आणि त्यांना पेपर प्रदान करण्यात आला आहे. इथं ह्या आश्रमाचं नाव काय?
हे सामनगड भुयार.
सामानगड भुयार, म्हणजे भुयारात इथं शिवमंदिर आहे. तुम्हाला तो पण फोटो दाखवतो.
हा रामाचं पण हे आहे, रामाचा वाडाच आहे ह्यो.
हां, रामाचा वाडा इथं आणि सगळं भुयारामध्ये मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो फिरून. आणि गोविंदराव महाराजांना आता हे आपण हा आजचा अंक प्रदान करतो आहोत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं,
चांग भला
चांग भलं.
थोरदेवाच्या नावानं चांग भलं.
चांग भला.
वाचा निवांत वेळ मिळतो त्यावेळेला. आणि इथं मग राहिलायचा आता.
मला वाटतं जमिनीत तयार करायचा उद्देश काय,
हां
जमिनीत तयार करायचा उद्देश म्हणजे ह्याच्यामागचा मुघलांनी ज्यावेळेला आक्रमण जरी चुकून केले तरी अडवता येऊ नये.
हां केलं तरी हां झाकून. होय होय हां
आता बघा,
जो काय करतो, जो काय वागतो, जो काय बोलतो, त्याचं पुण्य आणि दोष त्याच्या पदरातच असते.
बरोबर आहे की.
देव हाय, जागृतच आहे. मग एवढं आम्ही त्या ह्याच्यात गेलेलं असताना तुला कशाला शिवाय द्यावं म्हटलं, हे बी पटणार.
हां हां
मग साहेबांनी मग इकडे सध्या आता चार दिवस झाले ही खोली दिली आहे.
चार दिवस झाला इकडं आलाय.
होय,
हां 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 इथं गडावर काय काय सांगा की इथं हे हे आहे, इथं काय काय आहे सांगा,
गडावरच आहे मी इथं.
गडाची माहिती सांगा.
काय काय आहे सांगा इथं तुम.
गडावरची माहिती म्हणजे इथं दत्ताचं बी स्थान आहे, पाच समाधी आहेत.
हां
त्यापैकी एक दत्ताच्या ह्याच्यामध्ये स्थान दत्ताची मूर्ती पुजल्या तिथं उघड झालं आहे एक समाधी, चार अजून सुरक्षित आहे.
हां. हं. बरं.
बरं, इथं ज्ञानेश्वर महाराजांचं हे पण आहे समाधी स्थान.
हं.
आपले हे जे पूर्वीपासून अजून हे जे स्थान जे निर्मित केलं आणि इथं राम वास्तव्य होऊन गेल्यात आठ वर्षे असा अनुभव त्यांना झाला आणि त्यांनी इथं भुयार हे देवस्थान उघडी केलं.
हं. हं, हं. बरं. बरं.
मुजलेलं होतं थोडंफार, बरंचसं कचरा गेलेला.
हं. हं.
त्यांनी असं वरी सहा महिने जवळजवळ असं हे स्वतः झाडपाला होय नवं सगळं काढून बाहेर टाकून देवस्थानं उघडी केली. ह्याच जाग्याचं ह्याच दगडाचं पूर्वी स्थान महादेवाची पिंडे, तिथनं मग हे स्थान झालेलं.
तिथं मा शिवलिंगाच्या समोर एक पाय उठलेल्या काचेच्या खाली आहे, काय आहे ते?
हां, ते पा आहे त्या ज्यावेळी दहा हजारच्या वर्षाच्या पूर्वीचं स्थान आहे त्यावेळेला स्थान निर्मिती करताना ते पाऊल एका साधू माणसांचंच उठवलेलं आहे.
हां. हां, हां, हां.
पाऊल उजवा पाऊल आहे उठवलेला.
हां, हां, हां.
त्यांनीच हे हे स्थान त्यावेळेला राम इथं वास्तव्य झालं म्हणून त्यांचं रामाचं न्हाणीघर पण आहे.
हां.
न्हाणीघर आहे, पाणी तापवत्याला आहे, पाणी जात्याला पाट आहे, त्याच्या खुणा आहेत.
हां. बरं.
लक्ष्मण ध्यान करत्याला कुठे आहे, राम ध्यान करत्याला कुठे आहे, सूर्य मंदिरामध्ये ध्यान करत्याला सूर्योदय बसता बसता उघड जसा होईल तसा किरण त्या सूर्य मंदिरामध्ये जाते, किरण उगवता उगवता.
बरं. हां. हां. हां, हां, हां.
आणि पुढं नंतर एक शिवपिंड आहे, तिथं बसून आराधना करत होतं, तिथंही उगवता उगवता बरोबर किरण त्या शिवपिंडवर आहे.
हां. हां. बरं.
ते राम तिथं ध्यान करीत बसत होतं, पाठीमागं शिवपिंड.
हं, हं, हं.
असंच ते स्थान अजून आहेत, आत्ता जागृत झालं आहे. त्या महाराजांनी हे करून उघड करून हे त्यांनीच हे आमच्या शेलार साहेबांना सांगितलं, इथं राम वास्तव होऊन गेले.
महाराज महाराज म्हणजे कोण? शिवाजी महाराज नाही,
हे महाराज म्हणजे साधू.
हे महाराज वेगळं वेगळं साधू महाराज.
साधू महाराज.
हा, ही सावंतवाडीच्या पुढं आंबोलीला, आंबोलीच्या दक्षिण बाजूला पाच किलोमीटरवर चौखळ म्हणून गाव आहे.
हां. चौकोन.
चौकळ,
चौ
चौकळ चौकळ
हां चौकोळा
चौकळ.
चौकळ. हां, चौकुळ चौकुळ हां.
चौकोळ गाव आहे. हां, तिथलं गावडे म्हणून, इकडे भोसले म्हणाल, गावडे म्हणून पंधरा वर्षे आझाद सैन्यमध्ये मिलिटरी सर्व्हिस केली आणि त्यांनी चौघं भाऊ, खरं चौघं बी भाऊ असं साधू होऊन प्रवासालाच गेलेलं.
हां. हं. हं.
आणि ह्यांनी इकडं परत मग पंधरा वर्ष ते सर्व्हिस झाल्यानंतर परपंचा वगैरे करून त्यांची पोरं आहेत, नातवंड आहेत, आणि त्यांनी इथं हे स्थान उघड केलं. इथं ह्या स्थानाला पा जवळजवळ पंचेचाळीस वर्षे इथं स्थायिक होते.
हं, हं, हं.
गावाकडे कधी गेले नाहीत, काय नाही काय नाही. शेवटी पोरांनी येऊन नेलं.
मग मला सांगा.
त्यांची पेन्सिल तटली म्हणून बोलवून नेले.
हां हां.
मला सांगा महाराज, इथं जर इथं ध्यानाला यायचं असेल तर काय इथं सु- सुविधा आहे सांगा.
होय, ध्यानाला इथं रामतिनी वास्तविक स्वयंपाकघर शयनघर म्हणून आहे का नाही, तिथं ध्यान ऊर्जा एकदम हे होते,
हं. हं.
केंद्रित होते.
ध्यानाला बसले की इथंच आहे याच ह्याच्यावर.
हं. बरं, ध्यानाला यायचं असेल तर कुणाला का संपर्क साधायचा?
साधायचं काय यायचं आपण आपल्याकडे किल्ले आहे तिथं, त्याचं बंद असलं चालू असलं कोणी साहेब असतात, आम्ही असतोय, आम्ही देतोयच की ध्यान करणाऱ्यांना.
हां. हां. बरं बरं बरं.
हां कोणी होय, त्याला काय इथं मुक्कामला झाली एक दोन दिवस तरी लाईट पाणी हे सगळं ध्यान करणारा साधू माणूस एवढी सोय बघावी
मोफत आहे. हं. हां, जेवणाची सोय त्यांना बघायची स्वतः.
बघायची. आणि असे साधू ध्यान करणारे लोक आले का नाही त्यांचं ह्यांनी सगळंच मोफत, लाईट पाणी आंघोळी हे सगळं सगळ्यांनाच मोफत आहे.
हां. हां.
पण जेवण नाश्ता चहा पाणी वगैरे हे ध्यान करणाऱ्यांना मोफत, एक दोन दिवस राहिलं तरी मोफत जेवण वगैरे.
जेवणाची सोय. हां. मोफत. हां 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 हां. बरोबर.
असं प्रपंचिक माणसं, आता आम्ही तुम्ही प्रपंचिकच म्हणा,
हां हां हां. होय होय.
होय होय.
हां मग तसं ते ज्यांनी जेवणाची तेवढी सोय करायची, बाकीचं मोफत, आथरून कांबरून लाईट पाणी सगळं.
हां हां हां. धन्यवाद. चांग बोला, बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
चांगलं
हा अंक वाचा आमचा, तुम्हाला वेळ मिळाला की.
हा वाचणार की होय.
हां, जय बाळूमामा. ह्याच्या आधी तुम्ही मंदिर बघितलं असणार. इकडं एक मोठी विहीर आहे, सात कमानीची विहीर आहे. तुम्ही इकडं सामानगडाला आलात तर नक्की या. सात कमानीची विहीर एवढी सुंदर आहे बघायला. आणि असे विहीर ती अशी भुयारात असं खाली आहे आणि बांधकाम एवढं सुंदर आहे. मी शूटिंग करायला नाही तिथलं, पण तुम्ही कधीतरी या आणि बघा. आपण इथं शिवमंदिराचं दर्शन घेऊया. आणि इथंसुद्धा बघण्यासारख्या भरपूर जागा आहेत. आता हे मंदिरसुद्धा, हे मंदिर जे दिसतंय ते भुयारातच आहे खाली. हे बघा, तिथून एक वर यायला वाट आहे आणि इथून खाली जायला वाट आहे. उत्तरेकडे तोंड करून आहे मंदिर. इथं स्टेप, बेबी स्टेपसुद्धा आहेत. हे बघा, म्हणजे एवढी काळजी इथं घेण्यात आलेली आहे. आणि हे जे दिसतंय हे पूर्वीच्या माणसांनी हे सगळं भुयार असं काढलेलं आहे. तिकडे पलीकडे सुद्धा जे सात कमानी विहीर आहे तिथंसुद्धा अशीच मोठी ला उंचच्या उंच भुयार आहेत आणि अशा कमान्या आहेत, सात कमान्या आहेत, अशा मोठ्या मोठ्या कमानी. ही आता लहान कमान आहे पण मोठ्या मोठ्या कमान्या आहेत. आणि ह्या मंदिरात पहिल्यांदा आल्यानंतर हे जे पहिलं दर्शन होतं आहे ते इथं गुहा आहेत बघा. ह्या ह्या दोन गुहा आहेत इथं. लाईट नाही आहे इथं. हे बघा इकडं ह्या अशा गुहा आहेत. आणि समोर आल्याबरोबर पहिल्यांदा हे दर्शन जे होतं आहे महामृत्युंजय मंत्र.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
महामृत्युंजय जप हा श्री महादेवांना प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम असा सहज करता येण्याचा मार्ग आहे. महामृत्युंजय मंत्र हा श्री शंकराचा महामंत्र आहे. वसिष्ठ ऋषींनी या मंत्राचा महिमा श्री मृत संजीवन स्तोत्रात वर्णिला आहे. हा मंत्र योग्य अशा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जप करण्याचे विधान आहे, कारण यात काही विशेष अशा यौगिक क्रिया असतात ज्या केवळ अध्यात्मसंपन्न अशा गुरुकडे असतात. श्लोकाचा अर्थ, हे प्रभू, आम्हा भक्तांना वारंवार संसार चक्रात टाकणाऱ्या मृत्यूच्या विळख्यातून बाहेर काढा आणि अमृतत्व प्रदान करा. ज्याप्रमाणे परिपक्व झालेली काकडी वृक्षाला सोडते, अगदी तसेच आम्ही देखील हे संसार सहज सोडून आपल्या चरणाशी येऊन अमर होऊ असे आम्हाला वरदान द्यावे.
गायत्री मंत्र आहे इथं. ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. इकडे शिवलिंग किती आहेत बघा, तीन तीन सहा आणि दोन आठ, आठ आठ चौसष्ट शिवलिंग आहेत. इकडे पूर्णाहुती मंत्र आहे.
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
देवीवंदन मंत्र आहे. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इथं ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे. समोर दिसत असेल ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घ्या मित्रांनो. आणि शिवमंदिराचं शिवलिंग इतकं सुंदर आहे, तुम्हाला दाखवतो शिवलिंग. शिवलिंग पण खास आहे, अगदी सुंदर शिवलिंग आहे. इथं हे मंदिराचं हे बघा कसं सुरुवात मंदिराचं हेच मंदिर आहे. मंदिराचा मेन गाभारा, मुख्य गाभारा इथंच आहे. इकडं हे बारा ज्योतिर्लिंगाचे स्थान आहे. तिथं आपण एका मंदिरामध्ये बघितली होती. आणि इथं ऋषी मुनींचे निवासस्थान आहे. इथं इथं यशवंत गावडे महाराज म्हणून होते, त्या त्यांची इथं समा वैकुंठ समाधी आहे. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांचा वैकुंठवास झाला आहे. आणि इकडे जर बघायला गेला तर इकडे बारा शिवलिंग ज्योतिर्लिंग आहेत. इकडे जर बघायला गेलं तर ही बारा ज्योतिर्लिंग आहेत. टुरिस्ट आता हे आवाज सगळा ऐकू आले तर टुरिस्ट आलेत. टुरिस्टांचे सुद्धा भरपूर इथं हे असते. आपण आले कैलास मंदिर आहे इथं. इथं हे बघा कसं बांधकाम आहे.
एवढीच विहीर आहे. तिकडे विहीर सात कमानाच्या विहीरमध्ये एवढ्या आत एकदम विहिरी आहेत, काय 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 बोलायचे सुद्धा नाही. भरपूर म्हणजे भरपूर आत आम्हाला जायला आत शनी मंदिर आहे बघा इथं विशेष म्हणजे. दर्शन घेऊया आपण. जय श्री शनिदेवा, जय श्री शनिदेवा, जय श्री शनिदेवा. साईबाबांचं मंदिर आहे. आणि आता मुख्य मंदिरात आपण प्रवेश करूया. यज्ञकुंड आहे इथं. आणि इथं आत आल्यानंतर समोर जे दिसतंय ते समोर श्रीरामां राम लक्ष्मण सीतांच्या मूर्ती आहेत. इथं यशवंत भोस भोसले महाराजांचा एक चित फोटो आहे इथं. इथं नंदी आहे. शेजारीच इथं श्री अंबाबाईंचं मंदिर एक आहे. आणि आम्ही तिथं मामांचा अंक ठेवलेला आहे पायाजवळ बघा. आणि आपण आत आता प्रवेश करूया. आत प्रवेश करण्या अगोदर मित्रांनो सुरुवातीला आपल्याला दिसतो तो नंदी, नंदी महाराज दिसतात. आणि इथं ही पाय उठलेली जागा आहे. मी थोडं काढून दाखवतो तुम्हाला. आपण आत जाऊया. आणि इथलं शिवलिंग किती सुंदर आहे बघा, फार पूर्वीच आहे शिवलिंग, सत्य आहे बघा, फार चुकचुकली किती सुंदर आहे. आणि आपण अंक सुद्धा तिथं ठेवलेला आहे वाचण्यासाठी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो तुम्हाला सुद्धा इथे जर यायचं असेल तर येऊन दर्शन घ्या. आणि विशेष म्हणजे इथं ध्यानाला यायचं यायचं असेल तर फार सुंदर जागा आहे. मी मित्रांनो पुस्तक जे लिहिणार आहे ते पुस्तक याच ठिकाणी येऊन लिहिणार आहे. पुस्तक लिहायसाठी फार म्हणजे फार चांगली जागा आहे, ध्यान करण्यासाठी चांगली जागा आहे. वाटलं तर आपण इथे एक शिबिर घेऊया, योग साधनेचं शिबिर. तुम्हाला कसं वाटतं सांगा. आणि आपण एक दोन दिवसाचं शिबिर इथं ऑर्गनाईज करूया, कारण आपल्याकडे योग शिक्षकसुद्धा आता आहेत, जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आपण एक योग शिबिरसुद्धा इथं करायला हरकत नाही आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावाने चांगलं.
मित्रांनो, अंक जर कोणाला पाहिजे असेल तर मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला एक नंबर दिला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि त्या फोन करून तो अंक मिळवायचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे विशेष करून ह्या अंकाचे वार्षिक वर्गणीदार व्हा, जेणेकरून मामांची माहिती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्हालासुद्धा तो अंक काढून आपल्याला हा अंक पोहोचवण्यात काय बाधा येणार नाही. आत्तापासूनच तुम्ही तयारीला लागा आणि विशेष म्हण विशेष मदत म्हणून एक चारशे ऐंशी रुपये वार्षिक वर्गणी यायची, तर ते भरून तुम्ही हा अंक घरपोच मिळवू शकता. बोला बोला बाळूमामांच्या नावानं काम.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.